नमस्कार मित्रांनो, मी प्रिन्स सुमने कोकणी पोरा या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. मित्रांनो, आज गणपती आणायला जायचं आहे आणि आम्ही अर्धा मकर काढलेला आहे. तुम्हाला मकर पूर्ण झाला का तो पूर्ण दाखवतो मी डेकोरेशन. आणि आता चाललो मी गणपती आणायला. ला कारागीर कारागीर दोन शब्द एकटा भाई लढला इथं एकटा. आणि तो आमचा हा पण एक कारागीर आहे. मित्रांनो, गावाचं वातावरण बघू शकता तुम्ही. हा ये खाली कुठे या कुठे वा. गणपती आणायला गँग तुम्ही बघू शकता. काय करायचं पुराणं मित्रांनो, गणपती आमच्या असे आणतात, ह्या होडीतून जातात पलीकडे आणि पलीकडून परत इकडे घेऊन येतात होडीतून. हे घुस असताय बघ कसे येण्या माझ्याकडे. आणि अजून एवढी लोक जायचे, दोन होड्या भरून गेल्या होडी, अजून टाईम आहे खूप. समोर जी घरं दिसत आहेत तिकडे आम्हाला जायचं आहे गणपती आणायला. दिसत असतील ते ना. अशा प्रकारे आमच्याकडे गणपती आणतात. खूप रिक्स असते पण काय नाही, ते आमच्यासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण होळीतून गणपती आणतात आणि होळीतून माणसं जातात. एवढा पाणी भरला आहे, पाडातून पाणी भरेल, वरून पाण्याचा होल पण असतो. गणपती आणायला जातात लोक, बघू शकता तुम्ही.
नाही, नाव ना नाव
नाव
नंतर म्हणजे कसा मग टेन्शन घेण्याला भाग पडला की अगोदरच आपलं इथे हे करून ठेवायचं.
ब्रँड
बघू शकता तुम्ही बाहेर किती पाणी आहे, पाण्यातून जातात.
भाऊजी भाऊजी बोलायचा तर काढायचा.
हे बघा गणपती सगळी माणसं आहेत आणि इकडे हा साईडला कड आहे. काय नाही, केळशी नवानगर. केळशी हा मोठा खूप गाव आहे, त्यामध्ये बारा वाड्या आहेत, त्यामधली ही एक वाडी आहे केळशी नवानगर. आता घरी चाललो आहे. आता गणपती बाप्पा पुढे गेले आहेत, सगळ्यांना त्या होडीमध्ये जागा भेटत नाही म्हणून तुम्हाला दाखवू शकलो नाही.
बायका बाईक चला.
आता वाजलेत पण किती, दीड दोन वाजले असतील ना. हां,
हाय हाय हाय.
सेल्फी दुसरा ब्लॉगर आहे आमच्याकडचा कोकणी ऋषा. आणि आता ती होडी जाऊन परत रिटर्न येणार, त्यामध्ये परत आम्ही नंतर जाणार त्या गावामध्ये पोहोचणार. आमचं गाव तिकडे आहे. पाणी बघ किती भरायला बघू शकता. आता पाणी ओवाटलं असेल, होटी सुरू झालं त्या पाण्याला.
दुसरा गाणं हो, दुसरा आता.
मित्रांनो होळी बघा कशी झाला होता, तुम्हाला दाखवतो. बोला मारता होता ना ताज
पाणी बघ किती खोल आहे दाखव.
वंडर हवा
वंड्यान बिंड्यान बोलू नको.
<laughs>
झाला खोल आहे.
सांगाड बनवलं ना होळीचा.
वंड्या बिंड्यान बोलू नको.
मित्रांनो मित्रांनो आता आम्ही होळीतून उतरलो. तुम्ही पब्लिक बघू शकता किती पाठीमागं होती. गणपतीला आणायला जातात आणि आता एवढी पब्लिक आहे आणि पाऊस पण येतोय. काय काय नाही छत्र्या पण नाही आहेत. गणपती बाप्पा पुढे गेलेत, ते काय तुम्हाला दाखवताना येणार नाही. तर पूजेला बसतील तेच तुम्हाला दाखवताना येतील. आता डेकोरेशन करू तो दाखवू. कोकणात असे एकच आहे, एका रात्रीत पूर्ण मंडप बांधतात. हे बघा का निसर्ग आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो घरी आलो मी आणि गणपती बाप्पा देवपूजेसमोर देवाच्या भेटीला. आणि तुम्हाला दाखवतो मी डेकोरेशन आता चालू आहे. कसं एकदम सुख कसं वाटतंय, एकदम झकास. ए बाबू हाय कर.
येडा का हिरो?
डेकोरेशन चालू आहे इकडे. हाय करा वहिनी, वहिनी बरोबर ना.
हाय.
<laughs>
डेकोरेशन काम खुश. डेकोरेशनला सुरुवात झालेली आहे आता.
हा
सिंगल घेऊ धागा.
लाईट बल्ब घ्यायला पाहिजे.
पूर्ण एक एक करायचं आहे. मग असं एक एक
असं येईल ना.
मित्रांनो सुनसान रात्र झाले आणि डेकोरेशन काम अजून काय म्हणजे थोडंफारच झालं आहे. यूट्यूबवर बघून खूप सोपं वाटलं आहे, पण इथं करताना खूप कठीण झालं आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये
दुसरा कशाला आणून दाखवायला
डेकोरेशनचं काम चालू आहे.
गेलेल्या वरती.
हो
हिरो काम काही
हम्म यूट्यूब का कमाल.
तो कमाल नाही, कारण करायला लागते.
हाय काय इथेच आहे.
पण दिसत नाही. तिथने कुठं आहे खराब वाला तो वाला भेटली.
डेकोरेशनसाठी अशा अशा प्रकारे वाटा तयार केलेल्या आहेत पानांच्या.
नाही भेटले भेटली तिकडे ना.
आमच्या गौराकाचा जुना मुखवटा आहे हा.
काय उठत हो, ह्या काय
किती वर्ष झाले असेल तिला?
अरे बरीच आजोबा असताना हे केलेला. ज्या वेळेला आपला ग गौर गणपती सुरुवात केली तेव्हाची आहे.
काय
त्याच्या बसत का नाही पण आता मला कळत नाही जरा विषय. जुनी माणसं झाली म्हणून गेलं ते पण.
नाही नाही, हे कसं आहे,
एका रात्री डेकोरेशन, तुम्हाला सकाळी डेकोरेशन दाखवतो कसं होतील तो.
आम्ही हे आहे ना ते तो आता मुखवटा ह्यातला बघत लाव ना, असं त्याला ढुळतो असं.
ओके,
ला लाकडाला बनवून
बघा
सुतार नाही देणार.
अहो मस्त दिसतंय.
चिडायला लागले.
ए बाबू, हे दोन हे असं तुकडं दोन करू काय?
हा एकच रड गाणं आहे, रड गाणं नसेल हाय म्हणून तर जातं खाली नेटवर्क. मगाशी पण तिथं होती ठीक आहे, नेट झालं तर मगाशी हा दुकान होता, तिकडून दुकान
आणि म्हणतो
काय नाही.
मित्रांनो, फायनली आपला डेकोरेशन पूर्ण झालं आहे, तुम्हाला दाखवतो, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, मी आता चाललो आहे. आता गणपती पूजेला बसतील, मग दुर्वा आणि बेलाची पानं लागतात, मग ती बेलाची पानं आणि दुर्वा आणायला मी चाललो आहे. भेंडीची पानं भेंडीची पानं आणि भेंडीची फुलं पण भेटतील. आता शक्यतो जास्त नाही भेटत आमच्या इकडे, खूप लांब लांब असतात. सकाळ सकाळ पावसाची पण जोरदार कमाल आहे. लाईट पण सारखी सारखी जाते, फक्त रात्री नको दाखवायला जायला बस. आता आमचा डान्स नुसतं रुकून राहील. ज्या रस्त्याने मी आता येतो ते आमचं मित्रांनो आमची शाळा आहे, तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये पण मी दाखवलेली. ही आमची शाळा आहे, जिप शाळा खार. आता बेलाची पानं म्हणजे इकडेच मिळतात आणि दुर्वा पण आता इकडे मिळायचा, आता नाही आहे. खूप साऱ्या अशा आठवण आहेत त्या शाळेमध्ये आमच्या. इथे पहिले खूप मोठे आकाश व्हायचे, ते आम्ही इकडे वरती वरती चढवायचो पूर्ण, आता नाही आहे. आता पोरं पण खूप कमी आहेत. हा बेलाचं झाड आहे. चला आता एक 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 पान टाकूया तोडून.
मित्रांनो, बेलाची पानं तर मिळालीत आपल्याला, पण दुर्वा अजून कुठे भेटत नाही. बघूया कुठे भेटेल. हा बघा दुर्वा, हा दुर्वा आहे. आता घेऊ ना आपण जाऊ. मित्रांनो, थोडे आपल्याला दुर्वा पण भेटले, जास्त नाही, थोडीशीच भेटले. आणि आपण मस्त काढलेले आहे. थोड्याच वेळानंतर गणपतीचं पण आगमन होईल. गणपती बाप्पा पूजेला बसतील.
हो हा मग देवाला दाखवायला नको.
देवकुल आहे. पहिला देवादेवाने एकमेकाला दाखवतात, त्यानंतर तिकडे नेतात.
आणा आणा देव उठवायला आणा. अरे डायरेक्ट घ्या इथं.
डायरेक्ट तिकडे नाही सोडायचा,
हा सोड तर मग कशाला बरं वाटतं देवा नाही या देवा नाही.
तिथं सोडायचा. तुम्हाला सांगायला नको, म्हणजे दोघांनीच बसवलं. बाबू थांब
अरे मला वाटतं निवांत का घेताय हा? देव उचल उचला तू भारी
बाबू, कसा तू उचलशील का मी? तू असा उचल. ganpati bappa मंगल
morya मोरया
ये चौकात भारी
डायरेक्ट
तिकडे दे, तू तिकडे दे.
तुम्ही असं यायला पाहिजे होतं ना.
हा असं जा.
थांबा आलो.
थांब बाई जरा, सांभाळून जा,
आत्ताच कमी काढलो ना.
सांभाळून ठेवा.
ganpati Bappa
Morya Morya.
Ganpati Bappa
दाखवते त्यांना मी कसं करतात, काय पद्धत असतं पूजेला बसल्याच्या नंतर.
नाही, आपल्यापासून किती मार होती बसलं बोलायला पण पाहिजे ना.
पण आपल्याकडचे मी दाखवतो, आपल्याकडची प्रथा काय
आणा दोन चार
गणपती आपला बदलवा
असतं. बोलला मी मगाशीच.
तुळशी पाता आणताय आणताय आया एकीला बांधायला घे पुढं.
ठेवलं आता
अशी आडवी लावा.
आता ह्यांची केलं आता बघू पुढच्या वर्षी नसेल तुझा जमत ना तर सोड.
हा.
तेव्हा म्हणता हो,
काय
आम्ही आमच्या हिशोबाने बघू मग काय ते.
आपला पहिला गणपती कसा तोच बनवायचा, पण त्याला भाऊजी हातात हातात फुल तो
तो हातात राहणार नाही बाय, इथं
हया हया
हा
हा
राहणार नाही, त्याला दांडा पण नाही.
ते या बघा पाठीमागं आहे.
बारका हात आहे ना.
हा हा ठेव मग दांडा नाही
कनेरी आहेत ना, गोंड पण लावणार, गोंड पण लावायचं.
गोंड नाही, गोंड नाही, गोंड लावा आधी एक एक.
पाच ना
ही गोंड वरती लावायचं, ही कशी वरती लावली तर मग ते बरोबर नाही दिसणार.
बनवा, चला मी देतो तुम्हाला बनवा.
हे घ्या,
तुम्ही एवढं जाड घेणार.
थोडा थोडा घ्या, हे दोन करा, हे दोन करा. आणलं
पण लय आहे.
हा गावात आहे का?
लाल लावा.
किती घ्यायचे? पाच पाच
काय घ्या.
नाही होऊन
नाही होणार ते माणूस इथे बारीक आहे.
मोठा झाला.
रुंद करायचं
मग फेटा आहे मोठा नाही, माप घे वरती.
बरं ना.
चला रुंद.
अरे फेट्याचा बाहेर तिकडे ठेवलं मग येड सव्वा साला एकट्यातच बोलू नको, इकडे लोक त्यांचं पण आलं पाहिजे.
तो इथला नाही हे भाषा.
दाखवला मी दाखवला.
कुणाशी दाखवलास?
ह्याच्यात आहेच माझ्याकडे.
दिसणार तुम्ही.
हे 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 सामानात तू काय घेतलं? गुलाल बिलाल कशाला इकडे घेतलं नाही?
हा धूप दाखवायचं देवाला आता.
काय
आता आपण आरती करूया ना.
हा
आरती नाही, आरती सुरुवात करता हो. झाला तुझा कंप्लीट.
अजून काय?
पूर्ण आता मंडळी जमा झाल्या, तर आरतीची सुरुवात करणार आहेत आमचे ढोलवाले. ढोलवाले आमचे ढोल बिल रेडी आहे आमच्याकडे. काशा टिमकी सनई कुठे आहे? सनई
तिकडे आहे.
चला आरती झाला आधी, नंतर काय करायचं?
ए मध्ये
आरती करायची.
आरती करूया आधी, नंतर बाद
आरती करायची.
त्यात वाटी सगळे घालू.
ही पब्लिक आहे पूर्ण, होमने परिवार आहे इथे, पूर्ण होमने परिवार.
हा?
गणपती सगळी माणसं एकत्र आल्यावर खूप मजा येते आणि एकत्र येण्याचं कारण फक्त
हेच काय नाही ना.
गणपती विस- गणपती बाप्पा असतात, बाकी काय नाही. हे आमची दिदी आहे, चार वर्षांनी आले मुंबईतून. कशाला खोलता? रात्रीची प्रॅक्टिस सकाळीच करतात पोरं.
हो टेक्नॉलॉजी.
आले आलो आलो.
मला
चला आता मित्रांनो, आता ढोल वाजवतील, सगळ्या गोष्टी करतील आता. तर सगळ्या ढोल गावची प्रथा जी गावचा खालोबा आहे तसं आता वाजवतील, ते मला मी दाखवतोच, बघा तुम्ही पण. इथे पण गणपती असतो, पाय पडाय चला. कलर हे बघ, कलर
प्रसाद.
ganpati bappa morya. ह्यांना बघ कलर आहे, आमच्या याला कलरच नाही असा मारला नाही, असा कलर मारायला पाहिजे होता रे.
अरे
इथे तिसरा गणपती आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. चालूच केले काय लाजतोय काय मी जेव्हा बरोबर ना.
साऊंड साऊंड
हम्म बघता बघतास
पाया पड.
थांब बघूया डेकोरेशन बघा कसं आहे मित्रांनो.
ओके बाबू, ये आमचा बाबू बाबू हाय कर, हाय कर, हाय तो गाईज.
आमचा बघ आता आपली वाजव रे.
मित्रांनो, जेव्हा गणपती पूजेला बसतात त्यावरती जेवढ्यांचे नवस असतात तेवढ्यांचे नारळ फोडतात. नवस असतात ना यांचे, जेवढ्यांचे नवस असतात इथे ठेवलेले, ते गावातली मंडळी येते आणि नारळ फोडते. त्यानंतर पोरं नाचायची सुरुवात करतात. येथीलच लवकरात तुम्हाला आपण दाखवतो मी. वाईट करून ठेवतो आता मनसवता येतो तिथे. तर मित्रांनो, आता भजनाची सुरुवात करतायत. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण भजन बोलतात.
पुंडलिका वरदे
मावी विठ्ठल
ज्ञानदेव ganpati bappa
morya
गौराय मते की करीतो वंदना गजानना, करीतो वंदना गजानना, करीतो वंदना.
जय.
तुम्ही नाचत हासत या अंगणा, तुम्ही नाचत यासत या अंगणा, करीतो वंदना गजानना, करीतो वंदना. तुम्ही
तर मित्रांनो, अशा प्रकारे दरवर्षीप्रमाणे नारळ वगैरे फोडतात आणि आता पोरं बाल्याडान्स करायला वरती आले, ते तुम्हाला मी दाखवतो, ते तुम्ही बघा नक्की. मित्रांनो, बाल्याडान्स चालू आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे बाल्या डान्स झाल्याच्या नंतर भजन बोलतात.
तुझ नमो तुझा श्री गणराया. आमचा पेपरवाला आहे भाई.